हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि काही नाही, रोजच्या दिवसाची सुरुवात झाली. हा व्हिडिओ खरं तर संडेचा आहे, पण एडिटिंगमध्ये थोडासा वेळ गेला आणि त्यामुळं मी आज तुमच्यासोबत हा शेअर करते आहे. रोजचं जे काही रुटीन असतं तर ते चालू झालं होतं, पण आज विकेंड आहे तर म्हटलं चला थोडं हेअर वॉश वगैरे करते, कारण बाकी वेळ दिवसांमध्ये असा वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे म्हटलं मनू हे उठायच्या अगोदर आपली थोडीफार कामं आवरली म्हणजे थोडं बरं पडतं. तेवढ्यात मनू लगेचच उठली आणि मग इथे कपडेसुद्धा वॉश करायला आले मी. आता काय होतं ना, जेवढं मी काम कमी करायचं बघते ना तेवढं माझं काम वाढतच जातं. म्हणजे असं का होतं माहीत नाही. आणि त्यातली त्यात मला जेव्हा एक्स्ट्राची कामं असतात ना तेव्हा घरातली कामं वाढतील म्हणजे वाढतील, हे होतंच नेहमी. सो आता वॉशिंग मशीन बंद झालेली आहे, साधारण आठ पंधरा दिवस झाले. त्याच्यामुळे कपडेसुद्धा आता परत हाताने वॉश करणं हे चालूच आहे. असं सुद्धा खरं तर मी मनूचे आमचे रोजचे कपडे धुवायचे, पण एक्स्ट्राचे टॉवेल म्हणा किंवा बेडशीट्स म्हणा, हे याच्यासाठी तरी ॲटलिस्ट मशीन कामं येत होती मला. पण आता ती रिपेअर करण्यामध्ये पण काही पॉईंट नाही वाटत आहे. म्हटलं चला आता नवीन मशीन येईल तेव्हा येईल, पण सध्या तरी आपण हाताने वॉश करू. मी जेव्हा आपण कपडे वॉश करायला येते ना तेव्हा मनू मला एकदम मदतीला येते. म्हणजे सुरुवातीला ती मदत करते आणि म्हणजे एक एक कपडा काढून देते, मग मी सुकत घालते आणि जेव्हा सगळे कपडे वाळत घालून होतात ना तेव्हा ती गॅलरीमध्ये फेकायचं काम करते. सो मदतही करते आणि ती माझं कामही वाढवून ठेवते. काय चाललंय मनूचं इथे? आ काय चाललंय? आम्हाला हा टेबल का एवढा आवडतो माहीत नाही. एवढीशी जागा आहे त्याच्यावरती, पण हा टेबलच आवडतो आम्हाला. आ डॉली काय करते? चहा पिते? काय करते डॉली? बघा त्याच्यावर किती वस्तू आहेत आणि केवढीशी जागा आहे, पण आम्ही आरामात इथे अर्धा तास खेळू शकतो, है ना? झालं. फोन कर आजीला, फोन कर बेटा, आजीला फोन कर. ओ बापरे, हम्म, उलटा धरला, उल, उलटा पकडला बेटा फोन. मना उलटा झाला फोन, सरळ पकडा. हॅलो आजी म्हण, म्हण आजी, पापड कसे आहेत?
हां, मस्त मस्त आहेत पापड. पापड अजून पाठवून दे. खरं तर मी मागेच तुम्हाला सांगितलं होतं की आपले जास्त लॉंग व्हिडिओज काही येणार नाहीत, म्हणजे आठवड्यातून एक किंवा आठवड्यातून दोन असे काही येतील. पण सध्या ना माझ्याकडून जसं शक्य होईल तसे मी लॉंग व्हिडिओज शेअर करते. म्हणजे कधी आठवड्यातून तीन पण येतात, कधी आठवड्यातून एक पण येतो, पण जसं होईल तसं करते, कारण मला त्यातून भरपूर आनंद आहे तो मिळतो, त्याच्यामुळे मग मी ट्राय करत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, घराच्या बाबतीत आता भरपूर तुमच्या कमेंट्स येतात की हे कसं, ते कसं, हे कुठून घेणार, ते कुठून घेणार, खर्च किती लागतो, ह्या सगळ्या बाकी गोष्टी. सो म्हटलं एक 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 गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल, कारण काय होतं ना, ते आत्ता जर राहून गेलं ना तर मी तसंच राहून जाणार आणि मग जुनं झालं ना तर मग ते थोडंसं बोर पण वाटायला लागतं मला पण सांगायला आणि तुम्हाला पण बघायला. त्याच्यामुळं घरा रिलेटेड पण जे काही तुमचे प्रश्न असतील ना, तसं मी कम्युनिटी पोस्ट टाकेलच, तिथे तुम्ही नक्की मला विचारू शकता. आता इथे नाश्त्याची तयारी करते आहे. नाश्त्यामध्ये त्यांचं असं होतं की भक्ती ते मूग डाळीचे चिले आणि त्याच्यानंतर हे मटकी वगैरे हे मला खाऊन खूप जास्त कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे तू रोजचं जे काही आपलं नॉर्मल असतं ना तेच बनव, म्हणून आज मी इथे पोहे बनवते आहे. आणि शिवाय त्यांना पोह्यासोबत चहा लागतो, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी चहा बनवते. माझा तर तसं चहा सकाळचा बंद आहे, त्यामुळे मस्त चहा आणि पोह्याचा नाश्ता केला. मनूसाठी सकाळी दूध आणि केळी हाच नाश्ता असतो आणि बाकी ती काही बनवलं तर काही खातही नाही आवडीने, त्याच्यामुळे मग आम्ही रोजचा तोच नाश्ता करतो. आमचा नाश्ता वगैरे झाला आहे, हे बाहेर गेलेत कारण काहीतरी काम होतं म्हणून, आणि मनूला मी आंघोळी करून झोपवले, ती झोपली आहे तोपर्यंत म्हटलं तुमच्याशी बोलून घेते, कारण मला जेव्हापासून आपलं वास्तुशांतीचं फायनल झाले किंवा घर कंप्लीट झाले ना तेव्हापासून मला एवढ्या कमेंट्स असतात की तू हे कुठून घेणार आहेस, ते कुठून घेणार आहेस, वास्तुशांतीचं कसं अरेंजमेंट केली आहे तुम्ही दोन तीन दिवसाची, किंवा मग तुम्हाला घरासाठी कॉस्टिंग किती लागली, फर्निचर कुठून केलं, त्यासाठी बाकी किती खर्च आला, ह्या सगळ्या गोष्टी. सो आता ह्या फर्निचर रिलेटेड आणि फ्लॅट रिलेटेड ज्या गोष्टी आहेत तर त्या मी तुमच्यासोबत नंतर शेअर करते. आज मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं की आम्ही वास्तुशांतीची सगळी तयारी कशी केली किंवा दोन तीन दिवसाची आमचं कसं प्लॅनिंग आहे, त्यानुसार म्हणजे कसं कसं आम्ही करणार आहोत. सो तुम्हालासुद्धा नक्कीच हेल्प होईल इन केस तुमचं काही पूजा वगैरे असेल तर. म्हणून म्हटलं की आता बघा आम्ही दोघंच जण आहेत. एक तर मला मी तुम्हाला मागेच सांगितलं छोट्या मोठ्या गोष्टीचं मला इतकं टेन्शन येतं आणि त्याच्यामध्ये जर असा मोठा कार्यक्रम असेल तर मग खूप साऱ्या गोष्टी असतात की छोट्या मोठ्या गोष्टी, हे घे ते घे, पूजेचं साहित्य घे, त्याच्यानंतर सजावट कर, त्याच्यामध्ये मला माझं आवरायचं आहे, मेकअप करायचं आहे, घरातलं स्वयंपाक वगैरे आवरायचं आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायचे आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना मला पूजेसाठी खरं तर पूजेचं सामान किंवा बाकी सगळ्या गोष्टीमध्ये मला त्याच्यामध्ये अजून जास्त वेळ नव्हता घालवायचा, कारण बाकी पण सगळ्या गोष्टी आहेत ज्या मला बघायच्या होत्या. आणि असं पण कोणी नाही आहे, मी मागेच सांगितलं की जे अगोदर खूप जास्त येईल. आता मला मागच्या व्हिडिओखाली अशा पण कमेंट्स आल्या की ज्ञानूला बोलून घे किंवा आईला बोलून घे, पण असं होतं की ऑलरेडी तीन चार दिवस पूजा आहे, सो ते तीन चार दिवस त्यांचा येण्या येण्या जाण्याचा एक एक दिवस, त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतरचा दुसरा दिवस थोडीफार आवराआवर असते, ह्याच्यामध्येच त्यांचे पाच सहा ते सात दिवस जात आहेत. मग अजून मी त्यांना किती म्हणजे लवकर बोलू ना, आणि अजून थोडं भैयाची पप्पाची हे पण अशी थोडी गैरसोय होते त्याच्यामुळं. आणि ज्ञानूचं म्हणाल तर पिल्लू आहे त्याच्यामुळे तिचं असं होतं की नको तिथे माझं कामापेक्षा ना जास्त आपला गोंधळच होऊन जाईल, त्याच्यापेक्षा मी आदल्या दिवशी येईल किंवा पूजेच्या दिवशी येईल. त्याच्यामुळं मदतीला असं येण्यासारखं नाही आहे कोणी आणि ते बोलवता येत नाही. म्हणून माझं असं होतं की आपण थोडी कामं म्हणजे कशी डिवाईड करता येईल किंवा कशी कमी करता येतील ना हे आपण बघूयात. तर वास्तुशांतीसाठी आम्ही गुरुजी बघत होतो, म्हणजे आम्ही सुरुवात नव्हती केली तशी, पण तेवढ्यातच मला इंस्टाग्रामवरती एक मेसेज आला होता. वंदन म्हणून एक संस्था आहे, एक्झॅक्टली संस्था की काय मला नाही सांगता येणार, म्हणजे काही जरी एवढ्या गोष्टीमध्ये चूक होत असेल तर मी आधीच सॉरी बोलते, पण एक वंदन म्हणून आहे पेज, तर त्यांची मला त्यांचा मला मेसेज आला होता की तुमचे आम्ही रील बघतो नेहमी आणि तुमच्या वास्तुपूजेबद्दल आम्हाला कळालं, सो आम्ही तुमची वास्तुशांती करून देऊ शकतो. सो त्यांचं असं आहे ना की म्हणजे त्यांनी सगळीकडचे गुरुजी त्यांची एक टीम केलेली असं म्हणू शकता. मग पुण्यातलं असेल, नाशिकचं असेल किंवा कोल्हापूरचं असेल, असं बाकी कुठले एक्झॅक्टली नावं मला माहीत नाही आहेत, पण मी एक उदाहरण देते. सो माझी पूजा जर याच्यामध्ये आहे, पुण्यात आहे, तर मग पुण्यातले गुरुजी ते मला पाठवणार आणि ते आमची पूजा करून देणार. आता माझं असं होतं की मला फक्त पूजा नव्हती करून घ्यायची, म्हणजे फक्त वास्तुशांतीची पूजा नव्हती करून घ्यायची, तर सगळं साहित्य जे काही गोष्टी लागतात त्या सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्ही अरेंज करा, म्हणजे माझ्याकडे ते छोट्या मोठ्या गोष्टी नको आहेत असं. सो मला ते पूर्ण त्यांना पॅकेजेस द्यायचं होतं. सो आम्हाला नॉर्मल वास्तुशांती करून घ्यायची होती एक दिवसाची. तर आम्हाला त्यांनी विचारलं की तुम्हाला नवचंडी पण करायची आहे का? आता नवचंडीमधलं तर मला काहीच माहिती नव्हतं, खरं सांगते, नाही माहिती आहे तर नाही माहिती, कारण आम्हाला कसं आहे ना देवाबद्दलच आम्ही रोजची पूजा वगैरे हे करू किंवा मंदिरात जाऊ, पण बाकी त्याच्यामध्ये खोलात आम्हाला तशी माहिती नाही आहे. म्हणून मग आम्ही तसा काही विचार नव्हता केला. मग एकदा मला ज्ञानूच्या सासूबाई पण म्हणल्या होत्या की बाकी दोन दिवसाची पण पूजा करून घे, जेणेकरून ना जे काही पितृदोष असतील किंवा आपले कुलदेवीची सेवा असेल त्या पण सगळ्या गोष्टी होतील. आणि आमचं असं होतं की आमची कुलदेवीची सेवा नाही होत, म्हणजे आम्ही फक्त पूजा हे करतो पण बाकी कधी पाठ केलेत किंवा कधी आवर्जून कुलदेवीला गेलो आहेत असं नाही होत. त्याच्यामुळे मग मला त्यांनी विचारलं पहिले की अकू तुम्हाला नवचंडीची पण करायची आहे का? तर मी त्यांना म्हटलं की म्हणजे नवचंडीमध्ये नेमकं काय काय तर मला हे सांगा, मग त्याच्यानंतर आपण डिसाईड करूयात की करायचं नाही करायचं हे अशा टाईपमध्ये. तर मग त्यांनी मला सगळी माहिती सांगितली. म्हणलं ठीक आहे चला, कुलदेवीची पण पूजा होतीये आणि आपलं पहिलंच घर आहे तर सगळं छान छान व्हावं अशी माझी आणि यांची पण इच्छा होती. सो त्यांना विचारलं मी की आपण करूयात का नवचंडीचं, तर ते पण हो बोलले. सो आम्ही आदल्या दिवशी वास्तुशांती, दुसरे दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी नवचंडीची पूजा असं करणार आहेत. त्याचं सगळं जे काही साहित्य आहे छोटं मोठं मला त्यांनी सांगितले की तुम्ही फक्त पूजेला येऊन म्हणजे आसन घ्यायचं आणि पूजेला येऊन बसायचं, एवढंच काम करायचं, बाकी काहीही तुमच्याकडे नसणार आहे. सो सगळ्या गोष्टी ते अरेंज करणार आहेत. रोजची रांगोळी झालं, फुलांची रांगोळी झालं, हे सगळं तेच करणार आहेत. पूजेच्या आदल्या दिवशी येऊन पूजेची मांडणी असेल, हे इथून सगळं तेच करणार आहेत. ते पूजा म्हणजे पूर्ण झाल्यानंतर पाहुणे वगैरे येऊन गेल्याच्यानंतर पूजा सगळी काढण्यापर्यंत हे सगळं त्यांच्याकडे असणार आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सगळ्या त्यांच्याकडे दिल्यात. आता राहिल्या गोष्टी बाकी नैवेद्याचं वगैरे. तर पहिल्या दिवशी मला त्यांनी सांगितले वास्तुशांतीच्या दिवशी फक्त आपल्याला पेढे लागणार आहेत आणि नवचंडीच्या दिवशी मात्र पुरणाचं हे स्वयंपाक लागणार आहे. सो तो आम्हाला घरी करायचा आहे. तरी पण मी त्यांना अजून विचारले की बाकी काहीही छोट्या मोठ्या गोष्टी असतील, म्हणजे अक्षरशः छोटी कुंकू अगरबत्ती इथून जरी असेल ना तरी तुम्ही मला लिस्ट करून द्या, मी ती तयारी करते. म्हणजे असं नाही की तुम्ही सगळी तयारी करणार, असं जरी आपलं बोलणं झालं असेल तरीसुद्धा जर असं होतं ना की नाही आपल्याला वाटतं की ह्या गोष्टी तर घरात असतीलच आपल्या, मग त्या जशा काही फ्रूट्स म्हणा काहीही म्हणा तर ते तुम्हाला वाटते ना तर तुम्ही मला त्याची यादी करून द्या, मी ते घेऊन येईल. कारण काय होतं ना, मोजक्या गोष्टी आपण आणू शकतो, पण पूजेच्या वेळी ना भरपूर सगळ्या गोष्टी लागतात, मग त्या आपल्याला आणणं, सगळ्या मार्केटमध्ये फिरणं, आपण गावाकडे जर असू तर शेजाऱ्यांकडून आणू शकतो, म्हणजे पाट म्हणा किंवा चौरंग म्हणा, पाच पाच जे लागत असतील ते. पण इथं तसं नाही होत, इथे आपल्याला बरोबर ते म्हणजे रेंटनेच घ्यावं लागतं. सो ते दुकानं फिरण्यापेक्षा मला असं वाटलं की तुम्हीच घेऊन या, मग ते बाकी गोष्टी घेऊन येणार आहेत. आणि बाकी जर लागलंच काही घरातलं, लागणार तर नाहीच आहे, पण जरी लागलंच तरी मी त्यांना लिस्ट मागितली आहे, सो ती मी त्यांच्याकडून घेईल. आता माझी त्यांनी अजून एक विचारलं की तुमच्याकडे पुण्याचे गुरुजी तुम्हाला हवेत की त्र्यंबकेश्वरचे हवेत. सो मला असं वाटलं की चला तिकडचे गुरुजी आपण बोलूयात, म्हणून मग मी स्पेशली म्हटलं की नाही, म्हणजे तेच खरं तर म्हणत होते की तुमच्यासाठी आम्ही खास त्र्यंबकेश्वरचे गुरुजी पाठवून देऊ. सो ते गुरुजी येणार आहेत, मग त्यांची राहण्याची वगैरे सोय काही आमच्याकडे नाही आहे, ते त्यांचं अरेंज करतात. फक्त एखाद्या दिवशी जेवणाचं वगैरे काही तर असेल तर ते बघूयात. अजून काही तेवढं आम्ही नाही हे केलं, कारण त्या नॉर्मल गोष्टी आहेत, होऊन जातं बाबा असं, त्याचं काही मोठी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे बाकी तिकडचे तीन चार गुरुजी येणार, त्याच्यानंतर ती पूजा हे करतील आणि सगळ्या प्रकारे असा कार्यक्रम पार पडेल. तर मला हेच सांगायचं आहे की म्हणजे तुम्ही कुठल्याही भागात असाल तर आपल्याला कसं माहिती नसते ना तिथली, की आता मी कुणाला सांगू, कुठले गुरुजी बोलवू, हे ते. तर मग हे असं काही जर असेल तर थोडंसं सोपं पडतं. सुरुवातीला मला असं झालं होतं की बाबा इंस्टाग्रामवरती मेसेज आला आहे, कसं काय विश्वास ठेवायचा कोणावरती पटकन हे ते, म्हणून मी थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. पण त्यांचे मग दोन तीन वेळा मेसेज आले, म्हटलं नाही आपण थोडा याच्यावरती विचार करायला पाहिजे. आणि अशी लोकल पण मी चौकशी केली की किती खर्च होतोय, काय होतोय. तर खर्च म्हणाल तर सगळीकडे सारखाच होतोय, म्हणजे नवचंडी आणि वास्तुशांती हे म्हटलं तर कोणीही एकावन्न हजारापर्यंत घेतातच. पण मला ह्यांचं सोयीस्कर वाटलं, कारण त्यांचं एक होतं की तुम्हाला जर पूजा नाही ना आवडली तर तुम्ही दक्षिणा वापस घ्या. आता मी दक्षिणा तर काही वापस नाही घेणार, पण ते एवढी खात्री देत आहे म्हणजे नक्कीच चांगलं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना त्यांनी हे की आम्ही सगळ्या गोष्टी घेऊन येऊ, बाकी कसं बाकी गोष्टी घेऊन येतात, पण तुम्ही मग पाट बघा, चौरंग बघा, असं होतं. मग ते जर बघायचंच आहे तर मग बाकी पण सगळ्या गोष्टी आपण घरीच घेतलेल्या काय वाईट आहेत ना. मग मला असं होतं की नाही, मग हे बघतायत ना सगळे, हे खात्री देतायत ना आपल्याला की नाही चांगलंच होणार आहे म्हणून. मग थोडासा माझा विश्वास बसला आणि म्हटलं चला बघूयात तरी कसं होते. आता लगेचच तुम्ही हे नका करू की त्यांना कॉन्टॅक्ट किंवा हे असं काही, कारण माझी मला असं वाटतं पूजा होऊ द्या, माझा एक्सपिरियन्स कसा आहे ते बघा, म्हणजे तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दिसेलच की कशी काय त्यांनी व्यवस्था केली आहे, कसं पूजा मांडली आहे, तुम्हाला आवडते का आहे. आणि नंतर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, हे कुठलंही कोलॅबरेशन नाही आहे, असं काहीच नाही आहे. पण मला एक प्रश्न आला होता, त्याच्यामुळे ही गोष्टी सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. पिकूला पहिले खायला खायला द्यायचं आहे. झालेत बारा, त्याच्यामध्ये शेक पण घ्यायचा राहिला कारण मनूला झोपवण्यामध्ये खूप वेळ गेला माझा आणि बाकी पण थोडीफार कामं करत बसले मी. सो चला आता आवरते. आज थोडंसं बाहेर पण जायचं आहे परत फर्निचरचं हे बघायला, काय होते काय नाही हे शेअर करते. स्वयंपाक इथे बनवून झाला आहे, सगळा पसारा तसाच आहे. पहिले मला पिकूला खायला द्यायचं आहे, कारण त्याचं आजकाल असं होतं आहे ना, माझा नाश्ता, माझा शेक, माझा स्वयंपाक ह्याच्यामध्ये बिचारायला खूप लेट होते जेवायला आणि मग नाही म्हटलं तरी एक वाजून जातो. सो आता त्याला पहिले खायला देते. मनूचं टायमिंग असतं साधारण दीड पावणे दोनच्या आसपास उठते, मग अर्धा असा तास मिळतो, त्याच्यामध्ये मी किचन ओटा हे सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघी जेवण करतो. पण आता हे पण आहेत आज घरी, त्याच्यामुळे मग हे अजून काय आलेले नाही आहेत, पण येतीलच. सो आज आम्ही तिघं जेवण करू. जेव्हा पण हे घरी असतात किंवा नसतात, माझं एक ठरलेलं असतं की स्वयंपाकामध्ये मी ना एक टाईम असा सगळा स्वयंपाक करेल, चपाती भाजी वरण भात असं सगळं, सॅलड दही काय पाहिजे ते. आणि दुसऱ्या टायमिंगला मात्र पराठा दही किंवा मग दुसरं म्हणजे असं फक्त चपाती भाजी वरण भात नाही असं काहीतरी. सो असं मी एक टायमिंगला करते आणि दुसऱ्या टायमिंगला चपाती भाजी वरण भात हे सगळं करते, कारण दोन्ही टायमिंगला दोन्ही करायचं म्हणलं तर मग खूप अवघड होतं. त्याच्यामध्ये भांडेही भरपूर पडतात, त्याच्यामध्ये वेळ पण खूप जातो. आणि मग दोन टायमिंगला वरण भात केला की मी मनूला वरण भातच खायला देते, त्याच्यापेक्षा मग तिला पण एक वेगळा ऑप्शन मिळतो की काहीतरी खायला मिळेल आणि संध्याकाळी मग वरण भात खाते, हे असं काहीतरी होऊन जातं. सो आता पटापट आवरून घेते. बाहेर जायचे का जायचं काय होते माहीत नाही, कारण मला इतका कंटाळा आला ना खरं सांगते. सो मी विचार करते थोडासा आराम करते आणि त्याच्यानंतर जाऊ बाहेर. चला आज परत फ्रेश मूडने आम्ही निघालेलो आहे. मनू मागे बसली आहे, तिच्या हातामध्ये फोन दिलाय, पण त्याचं नेट बंद आहे, त्याच्यामुळे मॅडम एवढे शांत बसले. म्हणजे नेट बंद आहे म्हणून नाही, पण फोन हातात आहे म्हणून ती शांत बसली आहे. पण त्याच्यावरती बघता काहीच येत नाहीये, फक्त रिसर्च चालू आहे आता नेमकं काय करून काय नको असं.
Turn right at Sri Balaji Chowk onto Baner, Paschim Link Road.
आणि मला आज खरं तर जाण्याची इच्छाच नव्हती. मी त्यांना म्हटलं होतं की काही गोष्टी आहेत तर तुम्ही बघून या, फायनल करायच्या वेळी मी परत येईल. पण त्यांना मला घेऊनच जायचं होतं. म्हणजे मी त्यांना सांगितलं की नाही मला खूपच कसतरी होते, मला थोडासा आराम करायचा आहे, असं तसं तसं. त्यांनी काय केलं, दोन तास रूम बंद केली आणि म्हटले काय आराम करायचं ते कर, मनूलाही तुझ्याकडे सोडत नाही, पिकूचाही आवाज येणार नाही, काहीच नाही, पण तू चल शेवटी, असं झालं.
Continue on Baner, Paschim Link Road for one and a half kilometers.
मग काय आता?
कारण त्यांचं म्हणणं असं होतं, मी जर एकटा गेलो तर मला भाव नाही देणार ते लोक.
भाव पण देणार नाही आणि नंतर पुन्हा मी बघून येणार, मला आवडणार नाही आवडणार, कन्फ्युजन, पुन्हा फोन इकडं, त्याच्यापेक्षा चला.
हां, ते बरं पडतं थोडंसं. एकटं गेलं की त्यांना असं वाटतं की हां फिरत फिरत असंच आलंय की काय वगैरे. हां, तर फायनली असं करून आम्ही निघालेलो. सो आज आम्हाला सोफा बघायचा आहे. काय काहीच नाही चालू होते का? <laughs> खूपच लवकर कळलं का म्हणे तुला? राहू दे पण बस, छान दिसतीये तिथे बसलेली, छान दिसते बेटा. बघ ना किती छान दिसते, बघ तू फोनमध्ये पण हाय कर सगळ्यांना, किती गोड दिसतीये. हा बस बस बस, तिथेच बस. समोर इतकी वळवळ करते ना, तर मी तिला असं पहिलेच म्हटलं होतं की तू जरा शांत बसणार असशील तर आपण निघू घरातून.
हाय म्हणा, काय झालंय?
आज सोफा बघायला जाऊ, डायनिंग टेबल बघायला जाऊ, म्हणजे इन इन शॉर्ट फर्निचर बघायला काय ते जाऊयात.
काहीच नाही मिळत नाही ना तुला तिथं बटन दाबायला.
आणि चलो चलो.
बेंच किती टू सीटर हवा आहेत का?
थ्री सीटरच्याच लेंथ एवढं नाही. हां,
ओनली बेंच विदाउट ते का बॅक?
विदाउट बॅक. हां
टाकतो
थ्री सीटर नाही, टू सीटरची जरी असेल ना तरी चालेल, एवढाच छान दिसेल ना.
हां, एवढीच, एवढंच बेंच
हां, बेंच एवढा हवा आहे टू सीटरचा.
Without back.
Without बॅक.
हां, विदाऊट बॅक. आणि थ्री सीटरची साईज
मग ते एक वीसच्या आसपास द्यायला पाहिजे बेंच. हां, अठरा ते वीस हजारच्या आसपास द्यायला पाहिजे.
ओके.
ओव्हरऑल लेंथ
आणि थ्री सीटरच्या साईजेस सेमच येत असतील ना, की लहान मोठ्या होतात थोडं?
सेवन फीट्स आहे, सात फुटाचा आहे तो. तो म्हणजे स्टँडर्ड साईज आहे.
सगळ्याच ना?
आता हे कसे तीन बसलेत ना, इक्वल डिवाइड केले तर एवढी साईज तर लागेलच तुम्हाला.
हां.
Three three peoples can sit त्याच्यात आहे. त्याच्यापेक्षा मोठी जागा असेल तुम्हाला साडेसात काय असेल सेवन पॉईंट फाईव्ह ते पण करून देऊ आपण.
येस.
नाही,
ते साईज किती आहे तिथे हॉलमध्ये आपल्या, आपण मेजर केलं होतं ना?
एवढीच आहे, सात फीटच आहे.
हां हां, मग ठीक
सात.
चाळीस ते बेचाळीस पर्यंत तुम्हाला थ्री सीटर जाईल आणि हा अठरा ते वीस हजारच्या आसपास जायला पाहिजे.
आहे.
बेंचपेक्षा टू सीटर असं पण चांगलं वाटतं खुर्च्यांपेक्षा.
हम्म. पण जागा जास्त जाते याच्यामध्ये जरा, की नाही? बेंच मला थोडाफार आवडतो.
बेंच ना थोडंसं ओपन दिसतं, मोकळे वाटतं, मोकळे.
हां, तेच ना. हम्म, जागा मोठी वाटेल अजून थोडी. <laughs> मनूला वाटत असेल सगळीकडे का जाऊन बसताय हे. हां, <laughs>
तुला बसायचं?
सेंटर टेबल पण आहेत का तुमच्याकडे?
सेंटेबल डिस्प्ले देत ना मॅम ते आहेत. बाकी तुम्हाला इमेजेस फोटो देऊन तुम्हाला सांगता येईल कुठले असेल, कारण की बाकी ऑन ऑर्डर असतात इम्पोर्ट असल्यामुळे.
ओके. आणि काही गॅरंटी वॉरंटी?
सोफ्याची आहे ना फाईव्ह इयर्सची.
Five years.
हां, सोफ्याचं स्ट्रक्चर आहे, त्याचं फोम आहे, स्टिचिंग आहे, त्याची फाईव्ह इयर्सची वॉरंटी तुम्हाला दिली जाईल कंपनीतर्फे.
ओके.
तर सोफा बघितले, सोफ्याची क्वालिटी खूप छान होती, म्हणजे एक नंबर क्वालिटी होती आणि बजेट पण त्या पद्धतीनंच होतं. असं खूप काही हेवी पण नाही आणि खूप कमी पण नव्हतं, पण ठीक होतं. म्हटलं चला अजून पण आपण काही ठिकाणी बघूयात, कारण काय होतं ना, एक सॅटिस्फॅक्शन मिळते की चला आपण सर्च तरी केलं केलं होतं ॲटलिस्ट एका ठिकाणी बघितला आणि लगेच तो जर घेतला ना आणि नंतर पुढे चालून थोडंसं महाग वाटलं तर मग नंतर असं थोडंसं वाटतं की अरे यार महाग पडला वगैरे असं. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे डायनिंग टेबल बघण्यासाठी आलो. डायनिंग टेबल तर एक नंबर क्वालिटी होती, पण बजेटपेक्षा थोडंसं जास्त जात होतं. म्हणजे साधारण हा जो मी बघते ना तो रोटेटिंग चेअरवाला होता आणि तो एटी फाय थाउजंडपर्यंत जात होता, जे आमचं बजेट बिलकुल नव्हतं. म्हटलं चला अजून आपण काही ठिकाणी एक्सप्लोअर करूयात. सो परत आम्ही इकडे वाकडला आलो होतो आणि तिथे काही गोष्टी बघितल्या, म्हणजे सोफा बघितले, डायनिंग टेबल तर तसे मला जसा हवा होता मार्बलमध्ये तसे खूप कमी ठिकाणी म्हणजे दिसत होते, बजेटमध्ये पण आणि मार्बलमध्ये पण. सो म्हटलं सर्च करू, तर दोन्हीही आम्ही गोष्टी बघून आलो, पण फायनल आम्ही अजूनपर्यंत काही केलेलं नाही आहे. सोबतच आम्हाला बाकीही गोष्टी बघायच्या होत्या, म्हणजे फ्रीज बघायचे, वॉशिंग मशीन बघायचे. तसं आम्ही जेव्हा सगळं ठरवलं होतं ना की आम्हाला काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये फ्रीजचा प्लॅन आम्ही अजिबात केलेला नव्हता. पण होतं असं की ते थोडंसं आम्हाला छोटं पण पडतं आहे आणि सगळ्याच गोष्टी नवीन घेतो आहे, तर परत असं झालं की हीच गोष्ट परत मग जुनी घेऊन जायची का. सो यांना ते नको होतं, मला फ्रीजचं चाललं असतं, पण मग हे म्हटले की चला आता घेऊयात नवीन, थोडाफार आता घेतोच आहे सगळ्या नवीन गोष्टी, तर अजून थोडासा खर्च होईल आपला, पण छान दिसेल म्हणून मग इथे फ्रीज पण बघायला आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला वॉशिंग मशीन पण बघायची होती. आता हे पण आमचं मध्येच निघालं होतं, कारण फ्रीज आणि वॉशिंग मशीन हा थोडासा खर्च आमचा एक्स्ट्रा वाढला होता, कारण वॉशिंग मशीन पण आत्तापर्यंत चालत होती छान आणि नेमकं ह्या आठ दिवसामध्ये तिचा पण बिघाड झाला. म्हणजे असं झालं की सगळ्याच गोष्टी तुम्ही नवीन घेताय तर बाई मला पण नवीनच घ्या अशा प्रकारे. सो तिला मा मागे आम्ही खर्च पण केला होता पा चार पाच हजार रुपये काहीतरी, आणि त्याच्यानंतर ती सहा महिने पण नाही टिकली. आणि दर सहा महिन्याला एवढा खर्च करायचा म्हणजे एवढा मेंटेनन्स नाही परवडत. त्याच्यापेक्षा आपण ती जर गोष्ट नवीन घेतली ना, ती जर नंतर पुढचे काही वर्ष खर्च आपल्याला काढणार नसेल तर मग ते थोडंसं बरं पडतं. सो हा विचार करून आम्ही वॉशिंग मशीन पण घ्यायचा विचार केला. फ्रीज बघितलं, ऑनलाईन पण काही ऑफर्स होत्या, असं म्हटलं तसं पण चेक करूयात. दोन्ही बघून जे आपल्याला परवडेल तशा किमतीमध्ये आपण घेऊन टाकूयात.
फ्रीजवरती पण यूट्यूब चालतंय. म्हणू बघ तुझे गाणे सर्च होत आहेत का? <laughs> बघा बघा, स्क्रीन टाइम वाढवतच जायचा. फ्रीजवरती पण चाललंय. मला तर फर्स्ट टाइम माहित झालं. चलो मशीन बघूया.
कुठे गेले ते?
मशीनसाठी दुसरे असेल कोणीतरी.
घरी आलो आहेत आणि आज बऱ्यापैकी फिरणं झालं होतं. झालं म्हणजे सोफा बघितला, डायनिंग टेबल आणि त्याच्यानंतर मशीन, फ्रीज, एवढ्या सगळ्या गोष्टी तरी आज आम्ही बघून आलो आहे.
नको म्हणलंय ना काढू. बाहेर खायचंय.
ऑनलाईन अगोदरच बघून ठेवल्या होत्या प्राइसेस वगैरे, आणि म्हटलं दुकानातून जाऊन जरा फीचर वगैरे जरा जास्त कळतात, दुकानात गेल्यानंतर ते छान एक्सप्लेन करतात, त्यामुळे सो ते बघून आलो.
इकडे. मग कस काय काढतो का काढतो? इकडे मी काढतो, मी काढतो.
एकच प्रश्न विचारायचा होता की वॉशिंग मशीन आम्ही आज बघितली, म्हणजे आमची वॉशिंग मशीन ओके ओके होती, चालत होती, सगळं व्यवस्थित आत्ता आत्तापर्यंत चाललेलं, पण ती कधीतरी आत्ता लवकरच खराब होणार होती हे आम्हाला माहीत होतं. म्हणजे सहा महिन्यापूर्वीच आम्ही तिला दुरुस्त केलं होतं, तेव्हाच तिला अडीच तीन हजार घातले आम्ही, आणि आता परत ती बंद पडली.
अडीच तीन सदोतीसशे.
सत्तावीसशे सदोतीसशे, हां, तेव्हा सदोतीसशे घातले सहा महिन्यापूर्वी, आणि परत तो प्रॉब्लेम झालाच, म्हणजे वरतून पाणी आलं की ते तसंच खाली येते. सो आता आम्हाला नाही वाटत की त्याला नीट करण्यात काही मजा आहे, त्याच्यामुळं सध्या मशीन चालत नाही आहे. सो आम्हाला ती पण घेणं गरजेचं झालं आहे आता. तर त्याच्यामध्ये एक प्रश्न आहे की कोणाकडे जर ड्राईंगवाली असेल ना, काय फीचर आहे तर ते वॉश आणि ड्राय दोन्ही ना, हां, तर कोणा कोणाकडे जर ड्राईंगवाली असेल ना तर ती कशी आहे ती मला प्लीज सांगा, कारण ना मला असं वाटते की ड्राईंगवाली घेणं जास्त बेटर आहे, म्हणजे वॉश प्लस ड्राय असं दोन्ही, कारण पावसाळ्यामध्ये कपड्यांचा प्रॉब्लेम येतो सुकण्याचा, त्याच्यामुळे मग खूप आत बाहेर आत बाहेर तुम्ही मला नेहमी व्हिडिओमध्ये बघता.
हम्म.
सोबतच वाळत टाकायचं पण आपलं एक काम कमी होतं, आणि कपडे डायरेक्ट सुकून निघतात तर चांगलंच आहे, म्हणजे ह्या मशीनमध्ये निघतात पण थोडेफार असे सुकतात, पूर्णपणे एकदम सुकून नाही निघत.
बस बस.
सो मला असं वाटतं की त्याच्यामध्ये मग असे रिंकल्स पडतील की काय, कारण आम्ही शोरूममध्ये विचारलं तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की रिंकल्स फ्री आहे, पण तरी पण असं वाटते. मग तुमचा एक्सपिरियन्स नक्की माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मला थोडीफार मदत होईल. आणि किती दहा हजाराचा काहीतरी फरक पडतोय का?
हम्म.
वॉश प्लस ड्रायमध्ये दहा हजाराचा फरक पडतोय. वॉशिंग म्हटलं तर साधारण पस्तीस छत्तीसपर्यंत चालली आहे आणि तशी थोडी महाग जाते, असं होते. सो तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा, म्हणजे मला पण फायदा होईल. नाही तर काय होईल ना, मला ती घ्यावीशी वाटते पण नंतर जर ती म्हणजे तेवढं तिचं काम नाही झालं प्रॉपर तर असं होईल की अरे बापरे उगाच घेतली. त्याच्यामुळे मग म्हटलं जरा विचारावं, कोणाकडे तरी असेलच हा ना. काय कुठं गेलो होतो आपण आज? कुठं बाहेर बाहेर गेलो होतो? काय काय बघितलं तू? तुला तिथे मनी म्याव कशी दिसली दरवाजामध्ये आपण गेलो होतो तर?
कशी ओरडते म्हणे म्याव?
कशी ओरडते म्याव? नाही नाही, मनी म्याव कशी ओरडते? <laughs> तशी नाही, तू मनी म्याव कशी ओरडते करते?
कशी कशी ओरडते?
हे नवीनच आहे. नाही अशी आमा मामा ती अरे हम्मा हम्मा लाव कसं म्हणते तू? <laughs> रिमोट हातात घेते म्हणते हम्मा हम्मा लाव. आम्हाला हे ते बोलताय ना. एक मिनिट हाती लाव, मी नाही लावणार चा. <laughs> मी आता कोणतंच गाणं नाही लावणार चा. ते घ्यायचं खेळायला, ते लागलं ना काल आपल्याला. हे बघा, ही काल मी तुम्हाला जी म्हणत होते ना खेळणी, सो ही वाली, हे बघा इतकी कुचकी निघाली आहे ना, म्हणजे बस अजिबात त्याची क्वालिटी चांगली नाही, त्यामुळे ती तिथे ठेवून दिली आहे. आता तिला तिला दिलीच नाही आम्ही ती. हा
सो चला, आजचा ब्लॉग मी इथेच करते, वॉशिंग मशीन एंड करते. वॉशिंग मशीनचं मला तेवढं नक्की सांगा जेणेकरून मला फायदा होईल. सो अजून आठ पंधरा दिवस आम्ही थोडं होल्डवर ठेवले ते घेण्याचं, है ना?
हम्म.
आम्हाला जरा विचार करायला वेळ पाहिजे <laughs> असं आहे. चला, हळूहळू बरीचशी कामं होत आहेत, लवकरच पूर्ण होतील अशी आशा करते. आणि भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या. बाय.